पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण, या उक्तीप्रमाणे माननीय नामदार दादाजी भुसे साहेबांच्या अथक प्रयत्नातून शेतकऱ्यांच्या सिंचनाचा आणि पिण्याच्या पाण्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न मार्गी लागला. मालेगाव तालुक्यात शेकडो बंधाऱ्यांची निर्मिती झाली. बंधाऱ्यात फळ्या टाकल्यामुळे पाणी अडून बंधारे 100% तुडुंब भरले. परिसरातील विहिरी, बोरवेल यांच्या पाण्याच्या पातळीत प्रचंड प्रमाणात वाढ झाली आणि पंचक्रोशीतील शेतकरी आणि नागरिकांनी व्यक्त केलं समाधान. त्यामुळे आपण सर्वांनी एकत्रित येऊन उद्यापासून पुढचे 4 दिवस जलमातेचे पूजन करून धन्यवाद देऊया. जलपूजन करूया पाटबंधाऱ्यांचे, आशीर्वाद घेऊया जलदेवतेचे.
दादासाहेबांनी तालुक्यात विकास गंगा आणली. दादासाहेबांनी तालुक्यात विकास गंगा आणली. गंगा आणली, जनता कुटुंब मानली. गंगा आणली, जनता कुटुंब मानली.